नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी, कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे उडीद, कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर, कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर, कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा, कमीत कमी दर आहेत सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे मूग, कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा, कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन, कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे सत्तर रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.